नमस्कार, भक्त निवास या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत नवरात्री स्पेशल अंबा मातेचे सुंदर भजन. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाहू घातले मी अंबा मातेला. नाहू घातले मी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाहू घातले मी अंबा मातेला. नाहू घातले मी अंबा मातेला. झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. अंगामध्ये रसरसून आली सवारी, अंगामध्ये रसरसून आली सवारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी.
पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. जोडीला मी देते बाई पान सुपारी, जोडीला मी देते बाई पान सुपारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. छबिना चाले बाई अंबेच्या दारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. छबिना चाले बाई अंबेच्या दारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी.